जय शिवराय, जय भीम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी आपणास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला बुद्ध आणि त्यांचा धम्म यातील ब्लॉग वाचून दाखवणार आहे, तरी लक्ष देऊन ऐका. देवदत्त हा बुद्धांचा आतेभाऊ. तो सुरुवातीपासूनच बुद्धांचा द्वेष करीत असे. त्याला बुद्धांविषयी तीव्र घृणा वाटत होती. बुद्धांनी ज्यावेळेस गृहत्याग केला तेव्हा देवदत्ताने यशोधरेशी लगट करण्याचा प्रयत्न केला. एकदा यशोधरा निद्राधीन होण्याच्या तयारीत असताना तो भिक्खू वेशात तिच्या शयनगृहात प्रवेश करता झाला. तेव्हा त्याला कोणीही अडवण्याचा प्रयत्न केला नाही. तिने त्याला विचारणा केली, हे भिक्खू, तुला काय हवे आहे? तू माझ्या पतीचा काही संदेश आणला आहेस काय? तुझा पती? त्याला तुझी काय पर्वा? या सुखनिवासात तुला तो निर्दयपणे आणि निष्ठुरपणे त्यागून निघून गेला, देवदत्त म्हणाला. परंतु त्याने हे बहुजनाच्या कल्याणासाठीच केले, यशोधरा म्हणाली. ते काहीही असो, पण त्याच्या निर्दयतेचा सूड तू आता घ्यावास, देवदत्त सुचविता झाला. हे श्रमणा, तू आपली जिव्हा आवरावी. तुझी वाणी आणि विचार अपवित्र आहेत, यशोधरा म्हणाली. यशोधरे, तू मला ओळखले नाहीस. मी देवदत्त तुझा प्रियकर. देवदत्त, तू दुष्ट आणि कपटी आहेस हे मला ज्ञात होते. तू कधी श्रमण झालासच तर पतित श्रमणच होशील याची मला जाणीव होती. परंतु इतका अधम वृत्तीचा असशील याची मला कल्पना नव्हती. यशोधरे, यशोधरे, मी तुझ्यावर प्रेम करतो, देवदत्ताने विनवणी केली. तुझ्या पतीने तुला तिरस्काराशिवाय काहीही दिले नाही. तो तुझ्याशी क्रूरपणे वागला. माझ्यावर प्रेम कर आणि त्याच्या क्रूरपणाचा सूड उगव. यशोधरेचा फिकट आणि कृश चेहरा रक्तीम झाला. तिच्या कपोलावरून अश्रू ओघळू लागले. देवदत्त, तू क्रूर आहेस. जरी तुझे माझ्यावर प्रामाणिक प्रेम असते तरी तो माझा अपमानच ठरला असता. मी तुझ्यावर प्रेम करतो हे सांगताना तू मिथ्या कथनच करतो आहेस. जेव्हा मी यौवनात होते, सुंदर होते, तेव्हा तू माझ्याकडे नजर उचलूनही पाहिले नाहीस. आता मी वयस्क झाले आहे. दुःख आणि वेदनांनी माझे हृदय विदीर्ण झाले आहे आणि या रात्रीच्या अनुचित प्रहरी तो आपल्या घातकी आणि अपराधी प्रेमाची घोषणा करण्यास आला आहेस. देवदत्त, तू नीच आहेस. देवदत्त, तू भेकड आहेस. आणि यशोधरा ओरडली, देवदत्त त्वरित येथून चालता हो. आणि देवदत्त तेथून चालता झाला. बुद्धांनी त्याला संघप्रमुख केले नाही आणि सारीपुत्र आणि मौद्गल्यायन यांना संघप्रमुख पद बहाल केले. याबद्दल देवदत्ताचा बुद्धांवर रोष होता. देवदत्ताने तीनदा बुद्धांचा वध करण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु त्याला एकदाही यश आले नाही.
एकदा बुद्ध गृध्रकूट पर्वताच्या पायथ्याशी छायेत सहज शतपावली करण्याच्या हेतूने फिरत होते. देवदत्त त्या पर्वतावर चढला आणि बुद्धांचे प्राण घेण्याच्या हेतूने त्याने एक मोठा दगड लोटून दिला. तो दगड दुसऱ्या मोठ्या खडकावर आदळला आणि तेथून रुतून राहिला. त्या दगडाचा एक लहानसा तुकडा मात्र बुद्धांच्या पायाला लागला आणि त्यांच्या पायातून थोडे रक्त आले. दुसऱ्यांदा त्याने बुद्धांचे प्राण हरण्याचा प्रयत्न देखील केला. यावेळी देवदत्त राजपुत्र अजातशत्रूकडे गेला आणि कथन करता झाला की मला माणसे द्यावी. आणि त्या राजपुत्राने अजातशत्रूने आपल्या माणसांना आज्ञा केली, देवदत्त तुम्हाला जी आज्ञा देईल तसे करावे. देवदत्ताने यापैकी एकास आज्ञा केली, मित्रा, तू जावे, श्रमण गौतम अमुक स्थानी वास्तव्याला आहे, तेथे जाऊन त्याचा वध करावा. तो माणूस परत आला आणि देवदत्तास म्हणाला, मी तथागतांचे प्राण हरण्यास असमर्थ आहे. त्याने बुद्धांचे प्राण हरण्याचा तिसरा प्रयत्न केला. त्यासमयी राजगृही निलगिरी नावाचा क्रूर नरभेदक हत्ती होता आणि देवदत्त राजगृही गेला. तो हत्तीखान्यात गेला आणि हत्तीखान्याच्या रक्षकाला म्हणाला, मी राजाचा मित्र आणि आप्त आहे. कनिष्ठपदी असलेल्या कोणत्याही व्यक्तीला मी श्रेष्ठपदी चढवू शकतो. त्याचप्रमाणे त्याच्या सिद्ध्यात किंवा वेतनात वृद्धीचे आदेश मी देऊ शकतो. तेव्हा हे मित्रा, श्रमण गौतम जेव्हा या पथावरून मार्गक्रमण करील तेव्हा निलगिरीला याच पथावर मोकळे सोडून द्यावे. देवदत्ताने बुद्धांचा वध करण्यासाठी धनुर्धारी नियुक्त केले. त्याने बुद्धांच्या मार्गावर त्या पिसाळलेल्या हत्तीला मोकळे सोडले, परंतु सफल होऊ शकला नाही. जेव्हा त्याच्या या प्रयासाची माहिती सर्वांना झाली तेव्हा मात्र त्याचे वर्षासन समाप्त करण्यात आले. राजा अजातशत्रूने त्याला भेटणे बंद केले. आजीविकेसाठी त्याला दारोदारी जाऊन भिक्षा मागावी लागली. देवदत्ताला अजातशत्रूकडून खूप अनुग्रह प्राप्त होत होता, पण हा संबंध फार काळ टिकला नाही. निलगिरीच्या कांडानंतर त्याचा सर्व प्रभाव समाप्त झाला. त्याच्या या पापकरणीने देवदत्त मगधात फार लोकप्रिय झाला. त्याने मगध सोडून कौशल देशी प्रयाण केले. त्याचा विचार होता की कोशल नरेश प्रसेनजीत आपले स्वागत करेल, परंतु राजा प्रसेनजिताने त्याला घृणादृष्टीने पाहिले आणि त्याला हाकलून दिले.